ब्रेकिंग बातमी समोर येते. जळगाव जिल्हाधिकारी कार्यालयावर शेतकऱ्यांनी मोर्चा काढलेला आहे.
Unmesh Patil असतील यांच्या नेतृत्वात हा शेतकऱ्यांचा आक्रोश मोर्चा निघालेला आहे.
अत्यंत वैफल्यग्रस्त मानसिकतेमध्ये असताना शासन प्रशासन त्याची दखल घ्यायला तयार नाही.
मधून जळगावमध्ये जिल्हाधिकारी कार्यालयात आंदोलकांनी गोंधळ घातलाय.
या ठिकाणी सरकारचा निषेध म्हणून काळा ड्रेसचं परिधान देखील त्यांनी या ठिकाणी केलेलं आहे.
आम्हाला शेतकऱ्याला मालाला भाव नाही आहे, मनमन तसे नुकसान झाले आमचे. आता सगळे शेत पाणी वाहून आले शेतात, काही नाही मालाला भाव.
रख रख त्या रानातून थोड पुढं जाऊ गड्या पाऊल.
तीनशे रुपये क्विंटलने केळी कापली जाते आहे की जो की भाव हा बिलकुल न परवडणारा भाव आहे. शेतकऱ्यांना माती मोल आणि शेतकऱ्यांची केळी ही शेतातच सडली जाते अशी परिस्थिती सध्याच्या परिस्थितीत आहे.
पाण्यासंग खाऊ गड्या पाऊल थकलं नाही.
उन्मेष दादा सारख्या माणसाबद्दल बोलायचं झालं तर पक्षविरहित ही जी संघटना आज उभी केली आहे शेतकरी जनआक्रोश मोर्चाच्या माध्यमातून, महाराष्ट्र राज्य केळी उत्पादक शेतकरी संघ राज्य प्रवक्ता या नात्यानं आमचा पूर्ण संघ त्यांच्या पाठीशी उभा आहे.
रख रख त्या रानातून थोडं पुढं जाऊ गड्या पाऊल थकलं नाही गड्या, पाऊल थकलं नाही.
हे धरणीची आन तुला जीवाचं रान कर तू, पेटून राहू भार वादळ वाऱ्यात र तू. धरणीची आन तुला जीवाचं रान कर तू, पेटून राहू भार वादळ वाऱ्यात र तू.
जी शेतकऱ्यांची लूट चालवली याच्यासाठी सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आमचा हा आहे की केळीला एकतर एम एस पी डिक्लेअर करा आणि केळीला अनुदान द्या. की आज दीड महिना मुदत उलटूनसुद्धा कुठलाही ट्रिगर अजून डिक्लेअर केलेलं नाही. पूर्ण जिल्हा हवालदिल आहे अजून पण, ते डिक्लेअर करावे आणि तेवढीच आमची सगळ्यात महत्त्वाची मागणी आहे.
लढा तू, लढा तू, लढा तू बळीराजा, वाट हीरा तुझीच तू झोकून दे बळीराजा.
पीक विमा आमच्या हक्काचा,
येतील जातील संकटेही, सोडू नको तू साथ.
पीक विमा आमच्या हक्काचा.
एकजुटीन लढूया सारे, घेऊन हाती हात र.
धुनगी पेटली उरी, तेवत ठेवू वात र. स्वाभिमानी लढवय्या ही शेतकऱ्याची जात ही.
याच निष्पाप शेतकऱ्यांनी या पवित्र मतांनी तुम्ही आमदार, खासदार, मंत्री झाले. काय किंमत दिली तुम्ही? आमच्या केळीला तीनशे रुपये भाव. तर आमचे प्रश्न सुटणार नसतील, आमच्या प्रश्नावर बोलायला वेळ नसेल तर यांना सत्तेत राहण्याचा अधिकार आहे का? त्यामुळे आपल्याला आक्रोश मोर्चा जो आहे या मंत्र्यांना जाब विचारण्यासाठी आक्रोश मोर्चा आहे, त्यांना जागा करण्यासाठी मोर्चा आहे. कापूस, सोयाबीन, मका, तूर, उडीद याचे निकष पूर्ववत करून त्या शेतकऱ्यांना त्या कक्षेमध्ये घेतलं पाहिजे.
मला पडलेला प्रश्न आहे का आम्हाला राग का येत नाही? त्या वाघानं एखाद्या जनावराची जशी शिकार करावं तसं आम्ही पाहतोय कित्येक वर्षापासून आमची शिकार होत आहे आणि तरी तुम्हाला राग का येत नाही हा मूळ प्रश्न.
ही हक्काची लढाई आहे भाऊ आणि पैशाची लढाई आहे. ही जातीभेदी धर्माची लढाई नाही आहे. तुमच्या असू द्या भगवे, निळे, हिरवे, पण तो झेंडा निघतो ना, त्या झेंड्याचा कापड तयार होतो ना, तुम्हाला बाप शेतकरी पिकवतो, लक्षात असू द्या.
दोनशे तीनशे तरी असे तयार झाले पाहिजे. कायांचा साल्याचा कुठेही कार्यक्रम असला तर आर पार करण्याची भाषा बोलली पाहिजे. नाही नेपाळ सारखं करू, पण घरापर्यंत तर जावं लागेल साल्यांच्या, हरामखोरांच्या.